होती सगळे घाल.
नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार असे आमच्याकडे बांधलेलो नवीन गणेश घाट, म्हणजे गणेश विसर्जनासाठी बांधलेलो एक गणेश घाट तुमका मी दाखवणार असं. आणि पूर्वी म्हणजे गेल्या वर्षी दाखवत आम्ही गणपती विसर्जन करायचो आमच्या तळ्यामध्ये, तळ्यातल्या व्हाळामध्ये. तर ह्या वर्षीपासून आम्ही आता नवीन गणेश घाट ह्यो बांधलो. तर कारण जेणेकरून आमका जवळ पण पडता आणि जर पूर्वी आम्ही जो करायचो ना विसर्जन, गणपती विसर्जन, त्या जरा लांब होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असे गणेश घाट वगैरे कसं बांधलेलो आमच्या वाडीतील. तर आमच्या वाडीतील सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून ह्यो गणेश घाट बांधलेलो आहे. आणि आता काही गावातील मान्यवर व्यक्ती येतील आणि त्यांच्या हस्ते ह्या उद्घाटन होणार आहे आणि भटजी काका वगैरे येणार आहोत. तर बघूया आपण ह्यो कार्यक्रम कसो काय साजरो होणार आहे तो. तर तुमका मी दाखवते पुढे जाऊन माझ्या गणेश घाटाची काय काय आहे. तर मंडळी, मी आता तुमका घेऊन जाते आमच्या गणेश घाटाकडे, जो आता नवीन बांधलो होतो. तर समोर बघू शकतास माझ्या ह्या निसर्ग सौंदर्य आणि जो तुमका मी वटपौर्णिमे दिवशी वड दाखवले याच्या बाजूकच गणेश घाट बांधलेलो हा. आणि गणपती आता आमका विसर्जन करूक एकदम जवळ अशी जागा निवडली गेली, कारण त्याच्या बाजूक ना सर्वीकडे पाणी हा आणि कमळा वगैरे फुलतात. तर आता तुम्ही बघू शकता त्या सकाळचा वातावरण सुंदर असा. तर आपण जाऊन बघूया की गणेश घाटाचा काम कसा काय झाला आता. तर मंडळी, आता आम्ही जिथे गणपती विसर्जन करतलो ना या वर्षीपासून, तिकडे हो असो परिसर हा, बघू शकतास. आणि सुंदर एक वातावरण हा. तर आमच्या तळ्यातसुद्धा एक नंबर गणपती विसर्जन व्हायचा, म्हणजे एक नंबर असा नैसर्गिक ठिकाण. आणि इकडे सुद्धा निसर्ग हा. तर सेम टू सेम जागा असा. तर आता तुमका मी दाखवते कितपत काम झालं आता. तर आता आम्ही या साईडला गणपती विसर्जन करणार आहोत आणि इकडेही बघू शकतास भात शेती इकडे. आणि आजचा वातावरण पण भारी आहे, बघू शकतास ढग वगैरे मस्त येले होत. आणि आता सकाळचे 8 वाजले होत आणि 8 वाजता या वातावरण लय भारी आहे. तर ह्यो बघू शकतास ह्यो असा नवीन आमचो गणेश घाट बांधलेलो. तर बरोबर रस्त्याच्या तुम्ही बघू शकतास लागूनच हा. आणि इकडे ही जागा तुम्ही असा नाही आता तुमका समोर दिसता, ही असा गणपती ठेवूसाठी.
आणि इकडे असा गणपती विसर्जन करणार या पाण्यात. तर सध्या तुमका पाणी खदूळ दिसतला, पण हळूहळू पाणी क्लिअर सुद्धा होतं, म्हणजे निवळ सुद्धा होतं, एकदम ब्लू दिसतला. आणि समोर बघू शकतास ना, समोर तिकडे सगळीकडे कमळा फुलतात आणि माड वगैरे दिसतात तुमका मस्तपैकी. तिकडे सगळीकडे कमळा असतात गणपतीच्या टायमिंगला, गणेश चतुर्थीक. आणि समोर बघू शकतास हे डोंगर वगैरे. आणि बरोबर असं लागून त्या थेट 5 मिनिटात आता गणेश घाटाचा <coughs> उद्घाटन वगैरे सुरू होणार. तर तुमका मी मंडळी पुढे पुढे दाखवते. आता गणेश घाटाच्या उद्घाटनाक सगळे आपले मांडी वाडीतील सगळे मंडळी आता एकत्र येऊन जमणार आहोत आणि त्यानंतर गणेश घाटाचं उद्घाटन होणार. तर मंडळी आता आमच्या गणेश घाटाच्या उद्घाटनाक सुरुवात झाली आणि आता आमच्या घाडीवाडी आणि इंद्रवाडीतले काही जाणते व्यक्ती मंडळी आता सगळेजण जमले आहेत, बघू शकतास तुम्ही. तर हळूहळू सगळेजण येत आहेत. तर आता भटजी काका इले होत आणि भटजी काकाने आता सुरुवात केलेली आहे.
तुझ्या घराकडे कोणी तर ना? हा, असतं चला जा बाळा जा, विचार पटकन ये.
आहे ना?
हा,
असणार नाही, हाय सांगणार तू संतोष कडे भेटेल मग.
आता मला काय नाही असतं ना बघ. अरे हे माझा पाकिट पण घेऊन ये. दोन ना काका नारळ.
फोन लाव. बांधून मारू बघू सामान फोन लाव.
हो, ट्रेन मांडवी.
सर्वांग तू सबाया भ्यंतर सर्वांग तू सबाह्या
हिलगे पाणी मारून घे.
हो, तिथेच काल दुपारी
सर्वांग तू सबाह्या
गणेश सकाळी गेलो मग.
काका पाय घट लावा. रात्री 3 वाजता
नसतं आहे सकाळी सुटलेली 11 वाजता.
अरे बाप.
जायचे होते ना, सीझन आहे ना, त्याला पण
सर्वांग तू सबाह्या. काकाच माझं
तुम्ही सांगू शकतो, आम्ही नाही सांगू शकतो.
काका बघू का आता पाणी किती आहे? नको बघलं मग कशी बुडात जात म्हणजे उद्या राहत नाही.
तसंच जाय ना,
तसंच चलत जा.
आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः.
माती आणले हया कोण गेले तो बघ.
एवं गुण विशेष विशेषतायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः तथा च गंगा भागीरथी देवता महागणपती देवता पूजनं च करिष्ये.
आण गणपती करायला.
आसनार्धे अक्षतां प्रतिगृह्यन्तां.
धर बाई.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
माझ्या हात माती येते. आटी मरे पाणी आपल्याला खूप आहे.
महागणपतये नमो नमः. आसनार्थे अक्षतां प्रतिगृह्यन्तां. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपती पूजनं च करिष्ये. नत्वास्त्वाङ्कुल देवतांच कमलान् विघ्नेश्वरौ शारदा
नाव किती
आता तो माती आणले ना.
विवाहको सुखमिदौ चेतोहरौ सर्वतान् स्वस्यैवान्यगुणान् वर्णन परिशान्तस्र विश्रान्तये नित्यौ सोदर पूर्तये कुलकः.
गणपतीचा आकार बनवला नसतो.
कुर्यात् सदा मंगलम. गंगा सिंधु सरस्वती चैव गोदावरी नर्मदा कावेरी सर्व महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वैष्णवती महासूरी जाता जया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सहितां कुर्यात् सदा मंगलम.
माती त्याच्याकडे सुरुवात नाही तर अगरबत्ती नाही ती बघ अगरबत्ती पुजारी हा.
आचम्य पुनः ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. विष्णवे नमः, मधुराय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, कृष्णाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महागणाधिपतये नमः.
तुम्ही
इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः. एवं गुण विशेष विशेषायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः गंगा भागीरथी देवता भाद्रपद मासे कृष्ण भाद्रपद मासे शुक्लपक्षे प्रतिपदा तिथौ प्रीत्यर्थे सोमवासरे प्रीत्यर्थे महागणपती पूजनं च
धन्यवाद.
अरे
दीप पूजनं च करिष्ये. स्थापित दीपदेवताभ्यो नमः. गंध विलेपनार्थे चंदनं प्रतिगृह्यन्तां. हरिद्रा कुंकुमानि च परिमल द्रव्यौ सूर्यामि. अलंकारार्थे अक्षतां प्रतिगृह्यन्तां. महागणपते नमः. माल्यादीनि सुगन्धिमानस्यादीनि वै प्रभो मया पुष्पाणि पूजयन्तां. तांब्यात पाणी कलश पूजनं च करिष्ये. कलश देवताभ्यो नमः. गंध श्रीखंडनं चंदनं दिव्यगंधादि.
मनोहरं चंदनं प्रतिगृह्यन्तां घंटिका कलश द्यावायत देवता सकल पूजा गंधाक्षत पुष्पौ रक्तपुष्पौ कलशांचन घंटा दीपार्चन पूजनं च करिष्ये। घंटिक पाणी घंटिका पूजनं च करिष्ये।
काढ नको. होते दोन एक तास
स्नानान्तरेण चंदनं प्रतिगृह्यन्तां घंटिका द्यावायत देवता सकल पूजा गंधाक्षत पुष्पौ रक्तपुष्पौ श्रूयामि।
सगळं म्हणणं आमचं
माल्यादीनि सुगंधिनी मालत्यादीनि वै प्रभु पुष्पाणि प्रतिगृह्यन्ताम्।
जेवण नाही.
उघड्यावर पाणी। ग्रामदेवता वेतोबा देवता स्वयंबादेवी देवता वास्तुपुरुष देवता स्थलपुरुष ब्राह्मण देवता साती देवी देवता नमः सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः।
तुम्ही कासाडके तुम्ही बरा तो गेलो वाढदिवसाकडे गेलो आणि कासाडके गेलो आम्हीच राहू घरात.
सर्व देवताभ्यो प्रियन्तां।
अरे आमची आम्ही मैत्रीत आहोत ना, आमचं काही वाईट मी आपल्या घराकडे थांबतो.
श्री ग्रामदेवता वेतोबा देवता
आपण मी जेवणच घेऊन गेलो पण कडे आम्ही खाणारे होतो तरी आम्ही जातो.
वास्तुदेवता स्थलपुरुष ब्राह्मण देवता महापुरुष ब्राह्मण देवता श्री अंबादेवी देवता श्री सातीदेवी देवता श्री रवळनाथ देवता नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्व देवताश्च प्रियन्तां तथा च महागणपति पूजनं च करिष्ये। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु महागणपतये नमो नमः। आसनार्थे नान्यौ श्रूयामि महागणपतये नमः। वस्त्र उपवस्त्रार्थे
सगळ्यांचं घे वर काकांचं.
फलेन फलं तस्मात् फलप्रदानेन कुशलाश्च मनोरथाः संतुष्ट।
बाबा देवा महाराजा समर्था दुर्गणी देवतु पंचाहा ग्राड्या द्वाद्रुबरा कर्मात्याई सात्री रवळण हातलिंग जय ब्राह्मण वसे अंगो अडवा पासहा जोह प्रभु आत्मतो अंधा हरदत्र देव पंचाहा ग्राड्या दाळ सकुंड सातीं सोवरावती गुंडा तो आकार तू दत्र देव पंचाग्रे हरडाय काहाळ काहाळ पाहुनाय पाहोय भगवती आरिटला सरिंदर सिद्धाम अपुरुषादो पशुं जह पूर्व ब्राह्मण पूर्व सुमन बाराचो पूर्व स्त्रीचो मार दांडेकर गुराहा मडतो लिंग दाळ साकुंड सातिंग सो वरावती गुंडा तो आकार तू दत्र देव पंचाहा ग्राड्या त्राजो पशुंजा कुणा त्राजो पशुंजा इंदर खाडीवाडी जी का असलेली जी का मंडळी काही आसराजो पशुंजा कुणा जी जागेकडे जी का गणेश घाटाची जी का श्राजो पशुंजा स्थापना घडवली गेली त्यावेळाकडे जी का श्राजो पशुंजा ब्राह्मणाच्या हस्ते काही या भूमीकडे जी काय गणेश पूजन जा काय घडवला गेला त्या वेळाकडे जी काय आसरा ज्या काही जागेकडे असणारा तो जो का दोष पूर्ण पाठी हटवण्याची त्याकडे मार्ग जलवना त्या ठिकाणी जी काय आसरा उपासून ज्या गणेश पूजन घडवते वेळी जी काय आसरा उपासून ज्या पूर्वकांचा भरलेला फळगावचा त्या प्रमाणात घेतलेला असा. पूर्व मालकीन आदी माया आदिशक्ती तिका यात पानात उडा गवतो त्या प्रमाणात घेतलेला असा. त्र्यंबा देवी तिका यात पान पानात उडा गवतो त्या प्रमाणात घेतलेला असा. जाग्याचो आज ह्या ठिकाणचो जो काय ठिकाणदार ते काय यात पान पानात उडा गवतो त्या प्रमाणात घेतलेला असा. 12 5 देवते पान गावचा त्या प्रमाणात घेतलेला असा. देवतेन ज्याची जी समज घालून जात पूजन घडवलेला असा त्या देवतेन तू आज मान्य घडवून तिथ्या दुर्पदू साधू घडवून कल्याण.
घेतलं.
हो.
पाणी खाली
रमेश रमेश भाई या वाड्या रवी ये.
मोठे आपण
आतू
हाय.
आलं रे.
भेटत नाही. एक विडो आणि थोडे दक्षिणा अशी त्याका देवा पान एक नारळ
काय नाही. होय होय होय, मनात सगळा खूप झाला. फोन केल्या शब्दाक मान ठेवतात.
हो ते काय झालं पाटा सकट नेऊन घालतो.
व्हिडिओ करीत राहू नको, लाईट
घेतले घेतले.
थांब
बरोबर बोललं.
थोडे पैसे ठेवा आणि दक्षिणा
डबल बच्चे नाही.
उद्या थोडे पैसे
पुढे.
थोडे पैसे ठेवले मग आपले उठते.
10 रुपये ठेव.
हा
बघते आता सुटे किती असते.
काय हत्ते दिली
सुटे पैसेच नाही भेटत.
कुठे करू होय
होत नाही ना.
म्हणत ना. आता तो पाठ घ्यावा, म्हणजे सामान काढा,
होय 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 होय.
ताटी बिटी काढा आणि पाटासकट आत माता पुढे सोडा.
चला, असंच सहकार्य ठेवा.
आम्ही असो रे. नाही नाही, आम्ही असतो तुमच्या बरोबर, तुम्ही असता ते आम्ही.
हो जरा झोपाल जावा म्हणजे वर काय दुधा भिजात जाता ना.
असंच येत ना.
हो पाटासकट जावा, पाट भिजू आणि घेऊन या. पुढे लई जाऊ नको खाली.
नाही, एकच पाहिजे.
जमा तितके आणि पुढे सोडून द्या आणि पाट धुवानी घेऊन या. अवकाश
तुला
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र कमला चर्मण्वती देवी कृष्णा वेत्रवती महाशिवदाता गंडकी पूर्ण पूर्ण समुद्र सहिता मुकुंद मंगल गंगा भारती देवता देव नमः.
आणि तुम्ही पण डुबी मारून यावा.
लाडू पाकिट अजून या घा मरे.
चल बस असं सामान बरं. यांतु गणा सर्वे पूजा दाम इष्ट कामना पुनरागमना येतो. महागणपती विसर्जनंच करिष्ये स्वस्ति म्हणता त्या सत्या महागणपतये नमः. नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. देवा वायु पती नरराज गोपालांचो भवेत् स्वप्नाचनमैश्वर्यमतिमत्तेषाम् आरोग्यं पुष्य ग्रह नक्षत्र प्रजापति आकाशं वा प्रसव्यांतु व्यासुर्भूति वर्चस्वमायुष्यते धनं धान्यं पशुं शतसंवत्सरं दीर्घमायु स्वस्ति म्हणता त्या सत्याने गंगा भारती महागणपती देवता सुप्रसन्ना वरदा भवतु सफला भवतु. आता उद्या उठून पाला बाजू तुमचा.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ का लाईक सुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, विसरा नको, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.